एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता. आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती, नाहीतर मग असा पायंडा पडून जातो, मग असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे.
भाई, पवई पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे यांच्याकडे रोहित आर्यने एन्काउंटर होण्यापूर्वी काही वेळ आधी मागणी केलेली होती, मला केसरकरांशी बोलायचं आहे, आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काही वेळा.
नाही, शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती, त्याच्यामुळे बोलण्यात कुठलीही चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो, कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे. शेवटी बिलं काय, बिलं आज ते बिल उद्या मिळतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने, शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं, या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होतं, परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे. त्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे. आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. ते पालन त्यांनी केलं तर मग त्यांना त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या, कारण त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन करून ठेवलेली होती. ती बजेट प्रोव्हिजन ही एकट्या त्याला देण्यासाठी नव्हती, तर या स्कीमसाठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोव्हिजन होती.
भाई, काल तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी आर्याला पैसे दिले. सरकारी योजना असताना तुम्ही पैसे कसे काय दिले?
नाही, हे एक सहानुभूतीपोटी, त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते. आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक जिव्हाळा निर्माण होतो, त्या जिव्हाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती, त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेलं तर मग दुःख जाणवत नाही, त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती. त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही.
असा आरोप.
त्याच्यामध्ये बट्ट्याबोळ करण्याचा प्रश्न कुठे येतो? मुळात माझी शाळा सुंदर शाळा त्याला 3 वर्ल्ड रेकॉर्ड त्या यांनी निर्माण केलेले आहे. त्या कारणामध्ये शाळांमध्ये प्रचंड सुधारणा झाली. एखाद्याचं बिल पेंडिंग असेल तर ते अनेक ठिकाणी बिलं पेंडिंग असतात, तर त्याच्यासाठी ही टोकाचं पाऊल उचलण्याची कुठलीही आवश्यकता नाही.
हा एक भाग झाला त्याच्यामधला. आणि दुसरं म्हणजे त्यांनी साईट एक क्रिएट केली होती आणि त्या साईटवरून त्यांनी मुलांकडून पैसे वसूल केलेले होते, तर त्याच्याबद्दल मात्र शिक्षण विभागाने आक्षेप घेतलेला होता आणि त्यांनी हे पैसे परत द्यावे आणि असं पुन्हा करणार नाही असं लिहून द्यावं तरच त्याची बिलं रिलीज करावी असं शिक्षण खात्याचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे आता ह्याची पूर्तता करणं हे त्याच्या हातात होतं, माझ्या हातात नाही. माझ्या हातात काय असतं की मी त्यांची विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घडवून आणणं वगैरे हे मंत्री करू शकतात, बजेटची प्रोव्हिजन मंत्री करू शकतात, पण कोणाची बिलं काढण्याचं काम मंत्री करू शकत नाही.